तथागत गौतम बुद्ध, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व आपल्या सर्वांची लाडकी माय, ज्यांचं काल परवाच निधन झालेलं आहे, ज्यांच्या पुण्यानुमोदनाच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपण सर्वजण जमलेले आहात, अशी स्मृतिशेष कमलताई रामराव कांबळे यांच्या पुण्यानुमोदनाच्या कार्यक्रमानिमित्त या ठिकाणी आपण सर्वजण जमलेले आहात. या प्रसंगी प्रामुख्याने उपस्थित असलेले आमच्यासारख्या आंबेडकरी चळवळीत काम करणाऱ्यांचे मार्गदर्शक आदरणीय लोखंडे साहेब यांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी पुण्यानुमोदनाचा कार्यक्रम संपन्न होत आहे. जेव्हा मायचं निधन झालं तेव्हा मला सुरेशराव असतील आमचे कोकरे, शिवाजीराव म्हात्रे असतील, या दोघांनी मला फोन केला. पण दुर्दैवाने त्या दिवशी मी एका कार्यक्रमानिमित्त नाशिकमध्ये होतो. 2 दिवसाचा कार्यक्रम असल्यामुळे मला अंत्यविधीला उपस्थित राहता आलं नाही. मधामध्ये भेट देण्यासाठी यायचं होतं, पण नंतर चुलत भावाचं निधन झालं डोरली येथे, त्यामुळे ती काही टायमिंग जुळली नाही. आणि आज पुण्यानुमोदनाचा कार्यक्रम आहे हेही मला माहीत नव्हतं. मी माधव वाडवे जे प्रख्यात गायक आहेत त्यांना सहज फोन केला आणि त्यांनी मला आठवण करून दिली की आज दादासाहेब पुण्यानुमोदनाचा कार्यक्रम. तात्काळ मी या कार्यक्रमाला निघालो. पहिल्यांदा आमच्या लाडक्या माईला एक भीमटायगर सेनेचा राष्ट्रीय अध्यक्ष या नात्याने मी पहिल्यांदा त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो. जेव्हा लेकराचं पोट भरतं की तेव्हा मायचं ऑटोमॅटिक पोट भरतं. बघा, असं जगात कुठेही होत नाही. लेकराला लागल्यानंतर जिच्या डोळ्यात पाणी येतं ती माय असते. आणि त्या मायचं वर्णन करायचं असेल तर पृथ्वीचा कागद जरी केला, समुद्राची शाई जरी केली, तर मला वाटतं शेवटी ते कमी पडेल. एवढं मायचं महात्म्य मोठे असतं. आमच्या साहेबांनी, लोखंडे साहेबांनी सांगितलं की बबनराव असतील आमचे, ते त्यांचे चिरंजीव मायचे, मुलगा, या मुलाला 9 महिने 9 दिवस पोटामध्ये सांभाळलं आणि त्यांनी भाचे, बरोबर आहे? पण मुलगा आणि भाचा या दोघालाही त्यांनी असं अंतर दिलं नाही की हा माझा मुलगा, हा माझा भाचा. हे मन मला वाटतं फक्त एखाद्या मायकडेच असू शकतं. आणि माय, मी त्याच्याही पुढे जाऊन म्हणतो, मी बऱ्याचदा थोडा विद्रोही माणूस आहे, थोडं मला समजून घ्यावं की खरी माय तीच, कारण निसर्ग नियमानुसार बऱ्याच अशा गोष्टी येतात की जन्म देणाऱ्या लेकरावर प्रेम करणं हे नैसर्गिक झालं, परंतु खरी माय तीच की आपल्या लेकराबरोबर दुसऱ्याला जेव्हा ती प्रेम करते की नाही, ती खरी माय असतं. हे मला लोखंडे साहेबांच्या याच्यावरून बघितलं ना. बऱ्याचदा होतं की नंदाचं पोरगं, स्वतःचं पोरगं, फरक होणारच. आणि जेव्हा त्याच्याकडून मायचं मला महात्म्य कळालं आणि मग त्या मायला मी आदरांजली वाहत असताना मी आपल्या सर्वांना हात जोडून पाया पडून विनंती करतो की आपले माय आणि बाप जर जिवंत असतील तर जिवंत असेपर्यंत त्याची सेवा करा. तुमच्याकडे पैसा नसेल तरी चालेल, त्याला पुरणपोळीची अपेक्षा नाही, फक्त एवढं प्रेमाने म्हणा, "बापू जेवलास का? माय जेवलीस का?" तुम्हाला सांगतो, हे शब्द मायला 10 वर्षे मायचं आणि बापाचं आयुष्य वाढत असतात. हे सगळं नाटक आहे, कोणाला पसंत येऊ की नाही येऊ. मेल्यानंतर बुंदी करणे, आपले सामाजिक प्रतिष्ठा जोपासण्यासाठी, समाज काय म्हणेल, जातीचे लोक काय म्हणतील, अरे काय एवढा मोठा माणूस, काय केलं त्यांनी, हे सगळं औपचारिकता आहे, एक नियम म्हणा, त्याला काही म्हणा. परंतु खऱ्या अर्थाने मायला जर आदरांजली व्हायची असेल तर ज्याचे ज्याचे आज मायबाप जिवंत असेल त्या मी सर्वांना विनंती करतो की ते मरण्याच्या अगोदर ती जशी त्याची सेवा करता येईल, मायबापाची ते सेवा करण्याचं काम करावं. त्यांच्या कर्जातून तर आपण उतराई होऊ शकत नाही. हे अंतिम सत्य आहे. काय मायचं विशाल हृदय कसे असते, मला एक 2 मिनिटाचं उदाहरण सांगतो आणि मी माझ्या शब्दांना पूर्णविराम देतो. अशीच एक माय असते, जवानपणी तिचा नवरा मेला, एकदम जवान, दिसायला सुंदर, नवरा मेला, औपचारिकता पूर्ण केली, जसं आपण पुण्यानुमोदनाचा कार्यक्रम करतो प्रत्येक धर्मानुसार. आणि मग 2-4 महिने गेले, मग कुजबूज सुरू झाली. काही नातलग जवळ आले त्या माऊलीच्या, म्हणाले, "माऊली, ठीक आहे, झालं ते दुःख झालं, तुला एक लेकरू आहे हेही ठीक आहे, पण एक लक्षात घे, आयुष्य फार डेंजर आहे. दिसायला सुंदर आहेस, जवान आहेस, आयुष्य काटणं फार भयंकर आहे या काळामध्ये. मग तू दुसरं लग्न कर." नातलगांनी जवळपास सगळ्या सांगितलं आणि त्यांनी जेव्हा जेव्हा नातलग म्हणायचे की दुसरं लग्न कर, तेव्हा तेव्हा ती स्वतःच्या लेकराकडे बघायची आणि मग नकार द्यायची. तरी नातलग, "माऊली, तुला माहित नाही, आम्ही ते गेलो त्या वयामधून, शक्य नाही. जवान विधवा बाईला आयुष्य काटणं फार अवघड आहे. या जमान्यामध्ये तू दुसरं लग्न केलंच पाहिजे." तेव्हा तेव्हा ते शेवटी म्हणे, "तुम्ही काही म्हणा, मला किती त्रास होऊ द्या, काही होऊ द्या, पण मी माझ्या लेकरापायी, स्वतःच्या सुखापायी मी दुसरं आयुष्य करणार नाही." आणि त्या माऊलीनं मग एकाच लेकराला आयुष्य घातलं आणि तिला ठरलं, हाच माझा म्हातारपणाचा आधार कोण आहे मला? एकच लेकरू, बाप नसलेलं पोरगं. आणि त्याला सगळं तिनं रक्ताचं पाणी आणि हाडाचं पीठ करून शाळेत शिकविलं. बाबासाहेबाला मानणारी ती माऊली होती. माझं हे सर्वस्व यालाच घडवायचं हे ध्येय फक्त होतं. माझे दुःख सुख हा विषय तिच्यासाठी संपला होता. एकमेव आशेचा किरण, तिचं सुख म्हणजे लेकरू. आणि ती झिजायला लागली आणि झिजून घामातून आलेल्या पैशातून लेकराला शिकवायला लागली. शेवटी तेच झालं. तुम्हाला माहित आहे, गहू पेरल्याने हायब्रीड निघत नाही, गहू पेरल्याने गहूच निघतात. तिने पेरणी चांगली केली, लेकराचं सोनं झालं आणि क्लास 1 अधिकारी झाला. जसा क्लास 1 अधिकारी झाला, मग चांगली बायको भेटली. जशी बायको भेटली, बायकोला घेऊन गेला. आईला वाटलं आता माझं कोणी नाही, मग त्यांनी आईला सोबत न्यायचं टाळलं.
तिला कळलं नाही काय झालं असेल काय. मग नंतर तिला पता लागला की तिचा एक डोळा गेलेला होता. दिसायला ती थोडी विद्रूप होती. आणि बा मी क्लास 1 अधिकारी, माझ्या घरी आले चांगले चांगले अधिकारी आहेत ना, हे कोण बाई जिला डोळा नाही, ही कोण बाई, मी कसं सांगू माय म्हणून. त्यांनी आईला येऊ दिलं नाही. त्याला मुलगाही झाला लेकराला, तरी हा बोलीत नाही नाताला बघायसाठी. तिनं म्हणे शेवटी माझा मुलगा, काय त्याला विचारायचं, मी निमंत्रणाची वाट बघायची का, शेवटी माझंच पोरग. त्यांनी न सांगताही हा मुलाच्या घरी गेला आणि व्हायचं तेच झालं. मुलांनी शिवा दिला, आई तुला सांगितलं येऊ नको म्हणून, तू कशाला आलीस? नाही बाबा, नातवाला भाऊ तर मी आलो असतो घेऊन, मी तुला दाखवायचं कशाला आली? चांगल्या लोकांमध्ये माझं उठणं बसणं आहे, हे तुझा चेहरा बघून लोक काय म्हणतील? कारण माईचा डोळा विद्रूप होता, तो शळीचा बसविलेला होता, दिसायला ती विद्रूप दिसायची. आई रडली, काहीच म्हणाली नाही. सकाळी न सांगता निघून गेली. कालांतरानं काय झालं, ज्या शाळेत पहिल्यांदा प्राथमिक शाळेमध्ये जेव्हा तो पहिल्यांदा शिकला, त्या शाळेच्या मास्तरांनी ठरवलं या शाळेतले जे जे विद्यार्थी उच्च पदावर गेलेत त्यांचा सत्कार करायचा. त्यात याचंही नाव आलं. शिकलेले सगळे विद्यार्थी आला आणि हाही आला, हाही आला, सत्कार झाला मोठा, मोठमोठी भाषणं, कृती मात्र काहीच नाही. आणि शेवटी याला वाटलं मी गावात आलो आणि मी माझ्या आईला नाही भेटलो, लोक थुकतील मला. जिव्हाळा तर काही नव्हता, फॉर्मॅलिटी. जसे काही लोक मायबाप जिवंत असताना त्याला त्रास देतात, भाकर देत नाहीत त्याला. चार लेकरं असं तिकडं खाईल, इकडं खाईल, इकडं खाईल, आणि मेल्यानंतर बुंदी करता येईल का? हे सगळं नाटकं सब छूट आहे लोकात प्रतिष्ठा मिळवण्यासाठी. त्याला वाटलं मी गावात आलो, लोक थुकतील माझ्यावर, मी क्लास 1 अधिकारी, हा गावात आला, आईने घडविलं, आईने दुसरं आयुष्य जाळलं, सुंदर होती ती. घरी नाही जर गेलो तो हा मग कार्यक्रम संपल्यानंतर घरी गेला, घराला कुलूप होतं. त्याला आश्चर्य वाटलं, आई घरी नाही, घराला कुलूप, याला काही माहित नाही. शेजारच्या बाईकडे गेला, काकू माझी आई कुठे गेली? बाळ तुझी आई कुठे गेली आम्हाला माहित नाही, पण तिने एक मेसेज दिला शेवटचा, कोणता? जेव्हा केव्हा माझं बाळ जर घरी आले तर त्याला चिठ्ठी दे, चिठ्ठी दे. हो, कुठे आहे चिठ्ठी? हे घ्या चिठ्ठी. चिठ्ठी घेतली आणि उघडली चिठ्ठी. चिठ्ठीत दिलं तर बाळ तू मला नेहमी म्हणायचा, आई मी क्लास 1 अधिकारी झालो, मी मोठ्या माणसात बसतो उठतो, तुझा डोळा बरोबर नाही, दिसायला विद्रूप दिसते, तू माझ्याकडे येऊ नको. मला वाटतं बाळा शेवटी सत्य समजणं अत्यंत महत्वाचं आहे, म्हणून ही चिठ्ठी ठेवली, आयुष्यात मला भेटायचा प्रयत्न करू नको. अरे ज्या माऊलीने रक्ताचं पाणी करून हाडाचं पीठ करून मी तुझ्यासाठी आयुष्य जगलो, मी विद्रूप जरी झाले, माझा चेहरा विद्रूप जरी असेल बाळा, हे माझ्यामुळे नाही, लई सुंदर होते रे दिसायला मी. मग झालं काय, तुझा लहान असताना अपघात झाला आणि तुझा डोळा तो अपघातात गेला.
एकच डोळा तुला, डॉक्टरनी सांगितलं तो डोळा दुरुस्त होत नाही. मी विचार केला, अरे माझं बाळ मोठं होईल, एक डोळा नाही त्याला. मी डॉक्टरला सांगितलं, साहेब, माझा डोळा बसविता येईल का? डॉक्टर म्हणाले, हो. बाळा, मी विद्रूप नव्हते रे, माझा लेकरू चांगला दिसावा म्हणून मी माझा स्वतःचा डोळा तुला दिला आणि हे नकली डोळा मी बसविला. पण बाळ हरले मी, माझं जीवन संपलं, मी काही कमावलं नाही. ज्या बाळाला मी हाडाचं पीठ करून हे केलं, त्याच बाळाने आईला दूर लोटलं. बाळा, मी आता कदरले, कदाचित तू चिठ्ठी वाचेपर्यंत मी जीवनात असेल की नाही हे मला माहित नाही. जर असेल तरी तू अजिबात भेटायचा प्रयत्न करू नये. मग ढोरासारखा रडाय गेला, वेळ निघून गेली होती. मायानो आणि बहिणीनो, जोपर्यंत आपले नातलग असतील, घरचे आई वडील असतील, कारण मायला आदरांजली वाहता एवढाच मी संदेश देतो. सुन असतील, सुनालाही संदेश देतो, फार तिला पुऱ्या शिरापुरी देऊ नका, चटणी भाकर द्या, परंतु आत्याबाई माय जेवण करा म्हणा. ती तेवढ्याचीच भुकेली असती, प्रेमाची भुकेली असती. आणि मुलाला सुद्धा मी संदेश देतो, एवढं करण्याचं काम केलं तर खऱ्या अर्थाने मी मायच्या आजच्या पुण्यानुमोदनाचं कार्यक्रमाचं खरंच त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहिली असं वाहतो. मी जाता जाता नेहमी सांगत असतो, माणसाकडे घर किती मोठं आहे, त्याच्याकडे सोनं किती आहे, त्याच्याकडे चांदी किती आहे, त्याच्याकडे पैसा किती आहे, याला चाराने किंमत नाही. ज्या घरात सामाजिक बांधिलकी जोपासणारी अवलाद असेल त्या घराएवढं घर मोठं नसतं. मायच्या जीवनाचं सोनं यासाठी झालं कारण बबनराव सारखा एक सामाजिक बांधिलकी जोपासणाऱ्या कार्यकर्त्याला तिनं जन्म दिला. याचं खऱ्या अर्थाने मायच्या जीवनाचं सोनं झालं. माय गेली हे अंतिम सत्य आहे. जगात आता कुठे मार्ग नाही, आता रडत बसून काही फायदा होणार नाही. खऱ्या अर्थाने मायनी जो प्रेमाचा वारसा जपला, जसं लोखंडे साहेबांनी सांगितलं, तिनं जोडण्याचं काम केलं, तोडण्याचं नाही. तुम्ही वारसदार म्हणून तसंच माणसाला सगळ्याला जोडण्याचं काम करशाल एवढी अपेक्षा व्यक्त करतो, थांबतो. जय भीम, जय माय.